आबासाहेब प्रतिष्ठान संकल्पनेतून हनुमान मंदिर परिसर आणि स्मशानभूमी परिसर या ठिकाणी पतदिव्य लोकार्पण आणि वृक्ष लागवड करण्यात आली तसेच कार्तिकी वारीनिमित्त श्री क्षेत्र दिगोळ ते पंढरपूर पायीदिंडी सोहळ्याचे दिगोळ येथून आज प्रस्थान झाले यावेळी श्री क्षेत्र सीतारामगडाचे महंत हरिभक्तीपारायण महालिंग महाराज नगरे व हरिभक्तीपारायण भगवान आबागीते तसेच हरिभक्तीपारायण ज्ञानेश्वर महाराज नगरे यांचे स्वागत धीरज रसाळ व सोरळज रसाळ या बंधूंनी केले या प्रसंगी सीतारामगडाचे मठाधिपती महाली महाराज नगरे खारडा शहराच्या सरपंच संजीवनी वैजनाथ पाटील बांधडचे सरपंच केशवार नवनवे भाजप युवा नेते बाजीराव गोपाळ माजी पंचायत समिती सदस्य मनोज राजगुरु दिगोळ माडीवाडीचे सरपंच सविता संतोष शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आपण गेली चार खे, से, से आ, मात ते पाच वर्षापासून शैक्षणिक सामाजिक आरोग्य असो किंवा अशा विविध खे खेळामध्ये आपण चांगले उपक्रम राबवतो वडिलांचे विचार टिकले पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांना पण एक चांगली लोकांची सेवा घडली पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवतो यापुढेही चांगल्या माध्यमातून ते राबवले जाईल ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या प्रतिष्ठानचं उत्तरोत्तर अजून चांगले कामं केले जातील त्या प्रतिष्ठानचं आत्ता मध्यंतरी राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये परिस्थिती उद्भवलेली होती तीच परिस्थिती आमची गोदावरी नदीची उपनदी मांजरा नदीखाटी एकदम परिस्थिती उद्भवली गावामध्ये पाणी गेलं आणि त्याच दरम्यान आमचे गावचे कैलासवाशी कुठे बात्या दगडी यांचं निधन झालं उर्द कपळाने आणि ते आम्ही अंत्यसंस्कार करण्यासाठी जात असताना अनेक अडचणी आल्या रस्ता व्यवस्थित नव्हता चिखलाच व्यवस्थित चिखल झालेला होता ते आमच्या लक्षात आल्यानंतर गावातील ज्येष्ठ जेस्ट, लो ज्येष्ठांनी सांगितलं की ही आपल्याला काहीतरी इथं बदल केला पाहिजे चांगलं केलं पाहिजे लोकांची गैरसोय होती त्या उद्देशातून आम्ही हे उपक्रम हाती घेतला आणि रस्ता दिगोरचे आमचे उपसरपंच दशरथ कचूर राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे चांगलं प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम केलं आमचे मार्गदर्शक स्वर्गीय रामाबा रसाळ हे आज आमच्यात नाहीत पण त्यांचे सुपुत्र धीरज आणि सूरज मी त्यांच्या नावाने प्रतिष्ठान खोल अतिशय छान असा उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच त्यांच्या हातून समाजाची शवागडो ही सदिच्छा व्यक्त करतो गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवे नमः वैकुंठवासी सिद्ध संत सद्गुरू सीताराम बाबांच्या कृपाशीर्वादाने स्वानंद सुखनिवासी श्री संत गीतेबाबांच्या कृपाशीर्वादाने गीतेबाबांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आज पंढरपूरच्या दिशेने पालखी जात आहे आणि त्या निमित्ताने आपल्या गावचे एक आधाराचं व्यक्तिमत्व आपल्या देगोळ गावचे सन्मान्य सरपंच वैकुंठवासी रामभाऊ रसाळ यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी त्यांच्या परिवाराच्या सेवेचा वारसा चालवणारे त्यांचे दोनही सुपुत्र श्री धीरज भाऊ रसाळ आणि श्री सूरज शेठ रसाळ या दोघांच्या माध्यमातून तसेच आपल्या गावचं सन्माननीय व्यक्तिमत्व माननीय उपसरपंच दशरथ कचरू राजगुरू यांच्या माध्यमातून आज एक चांगल्या संकल्पनेतून आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय दिगोळ जी स्मशानभूमी आहे त्या रस्त्याच्या दिशेने वृक्षारोपण आणि सुंदर असे पथदिव्यांची त्या ठिकाणी लाईट लावून सुंदर असा हा रस्ता उजळण्याचं काम या दिवाळीच्या निमित्ताने होत आहे दारात दिवे लावण्यापेक्षा लोकांच्या घरापर्यंत लोकांच्या पावलाला उजेड दाखवण्याचं काम या दोनही बंधूंच्या माध्यमातून आपले उपसरपंच दशरथ राजगुरू यांच्या माध्यमातून होत आहे ही स्वच्छता आज गीतेबाबा पंढरपूरच्या दिशेने जात आहेत आणि जाता जाता संत महात्म्यांचं वचन आहे झाडू संताचे मार्ग आडर आणि भरले जग या माध्यमातून संत महात्म्यांचे रस्ते झाडण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे तेच रस्ते उद्या त्यांना त्यांच्या इच्छित स्थळापर्यंत घेऊन जातील हा आशीर्वाद संत महात्म्यांचा त्यांना लाभावा एवढ्या सदिच्छा त्यांना सर्वांना व्यक्त करतो अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय श्री बाजीराव गोपाळ घरे असतील सन्मान्य सरपंच श्री केशवराव वनवे असतील आपल्या गावच्या सुकन्या आपल्या गावचा अभिमान आणि खरडा नगरीच्या सन्माननीय सरपंच संजीवनीताई पाटील असतील आणि गावून आलेली आपली माळीवाडीची ग्रामस्थ मंडळी आहे दिगोळ ग्रामस्थ मंडळी आहे आणि या पालखी सोहळ्यानिमित्त आलेली संपूर्ण वारकरी मंडळी असतील या सर्वांच्या वतीने यांना कोटी कोटी धन्यवाद या ठिकाणी देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो बाळासाहेब प्रतिष्ठान यांनी स्मशानभूमी येथे वृक्षारोपण आणि स्ट्रीट लाईट बसव बसवल्याबद्दल गावकऱ्याच्या वतीने त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आल्यानंतर खूप मला अभिमान वाटला माझ्या वा गावात म्हणजे माझ्या माहेरमध्ये मुलांनी खरंच खूप काम काम केलेलं आहे आमचे बंधू रामभाऊ रसाळ आबा यांच्या स्मरणात व त्यांच्या प्र प्रतिष्ठाने आज या ठिकाणी त्यांचे मुलं सूरज रसाळ व धीरज रसाळ यांनी जो स्मशानभूमीत वृक्षारोपण व पद्यव्याचा उपक्रम चांगला राबविला असं म्हणतात आपण जर दुसऱ्याच्या दारात झाडे लावले तर त्याची सावली आपल्या दारात पडली पाहिजे सावली आपल्या दारात पडती तर आपण लोकांचं चांगलं केलं तर देव आपलं बी चांगलं करतो तसं ह्या मुलांना दोन्ही पाठीशी दो उभा राहतो व माझ्या नव्या सरपंचा वतीने माझ्या पाठी कुटुंबाच्या वतीने उपस्थित राहणार दिवाळीच्या खूप शुभेच्छा यावेळी उपसरपंच दशरथ राजगुरु कंटाबुद्ध मुख्य अध्यक्ष धीरज रसाळ वसंत रसाळ नानासाहेब गीते नागनाथ उमा संतोष शिंदे रविकिरण गायकवाड बरेराम ढवरे बाळासाहेब झगडे वैजनाथ गीते गहिनीनाथ विटकर राहुल टाके कांतीलाल जंगम रामहरी आवारे अंकुश वारे विभीषण पारखे ज्ञानेश्वर रांजवे सदाशिव हिंगमेरे नारायण दगडे तै्यब शेख बापू दगडे व आबासाहेब प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते